नमस्कार शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम आता जवळ आला आहे. येत्या काही दिवसामध्येच आता आपण soyabin, कापूस, तूर पिकाची लागवड करणार आहोत. आणि soyabin पिकाचे जर दर्जेदार 25 क्विंटलपर्यंत जर उत्पादन घ्यायचे असेल तर कोणतीही आपल्याला व्हेरायटी निवडायला लागेल किंवा कोणती जात हे आपण लावली तर आपल्याला योग्य किमान 10च्या पलीकडे, 15च्या पलीकडे हा उतारा देईल, या संबंधित संपूर्ण माहिती या व्हिडिओमार्फत आपण घेणार आहोत. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, या चॅनलवर जर नवीन असाल तर फक्त एकच विनंती, आपल्याला सबस्क्राईब नावाचे बटन आहे त्याच्यावर क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शेती संबंधित माहिती आपल्याला लगेच मिळेल. तर चला सुरू करूया शेतकरी मित्रांनो माहिती. soyabin हे वाण 90 ते 95, 105 दिवसाचं वाण आहे. तर यामध्ये शेतकरी मित्रांनो, हे कमी कालावधीमध्ये चांगलं येणारं वाण म्हणजे रुची, करिश्मा ह्या दोन ज्या अशा व्हेरायट्या, करिश्मा व्हेरायटीमध्ये 4 दाण्याची शेंग येते ना, <clears throat> रुची या व्हेरायटीमध्ये 3 दाण्याची, 2 दाण्याची शेंग येते. मागील वर्षी अपडेट रुचीची कंपनीची बॅग आली होती सोयाबीनची, ते मी स्वतः लागवड केली होती, त्यानुसारच तुम्हाला सांगत आहे रुची आणि करिश्मा. आणि त्यामध्ये एक पुन्हा ग्रीन गोल्ड हे पण soyabin चांगली बॅग आहे. तर मला शेतकरी मित्रांनो, रुची या सोयाबीनचा चांगला बऱ्यापैकी उतारा आला होता. त्यासाठी शेतकरी मित्रांनो, मशागतीपासून ते फवारणीपर्यंत हे दर्जेदार व नियोजनबद्ध काम केल्यास आपल्याला 15 ते 20 क्विंटलपर्यंत, 25 क्विंटलपर्यंत शेतकऱ्यांना हे उत्पादन soyabin या पिकातून मिळत असते. पण त्यासाठी काटेकोर व नियोजनबद्ध हे नियोजन करणे गरजेचं राहते. सुरुवातीला शेतकरी मित्रांनो, शेणखत प्रक्रिया जर केली, शेणखत प्रक्रिया करून जर त्याच्यावर जर आपण किती जून महिन्यामध्येच पहिल्या हप्त्यामध्येच त्याला पूर्णतः शेतामध्ये पसरवून द्यायचं, तेव्हा कुठं आपल्याला हा रिझल्ट मिळतो शेणखताचा. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, पेरणीसोबत खत वगैरे चांगलं दर्जेदार म्हणजे 10-26-26 या खतासारखं खत हे देणे हे गरजेचं असते. त्यानंतर चक्रीभुंगाचा जर आला अटॅक यावं नाही, त्यामुळे त्यात देखील काळामध्ये आपल्याला चांगली फवारणी हे देखील घ्यावं लागते. आणि अंतर पण एकदम जर दाट सोयाबीनचा पेरा जर राहिला तरी देखील आपल्या उत्पादनावर फरक पडतो. आणि त्यानंतर शेतकरी मित्रांनो, फवारणी हा अलटून पालटून हा करावे लागतात. अळीचा प्रकोप दिसल्याबरोबर अळीची फवारणी करावी लागते. चक्रभुंगा यावं नाही म्हणून 15 दिवसाच्या आत किंवा 20 दिवस लागवड केल्यानंतर 20 दिवसाच्या आत शेतकऱ्यांना soyabin पिकावर फवारणी हे गॅस पॉयझनची करणे हे अनिवार्य आहे. त्यामुळे देखील आपल्या उत्पादनावर भरपूर हा फरक पडतो. म्हणून शेतकऱ्यांना उत्पादन हे 4 ते 5 क्विंटलपर्यंतच सीमित राहते.
त्यासाठी आपल्याला ते सूक्ष्म अळी राहते, ते दिसत नाही, पण ते 20 दिवसाच्या आत जर स्प्रे केला तर soyabin पिकावर चांगलं बऱ्यापैकी उत्पादन हे मिळू शकते. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, फुलोरा अवस्था राहते तेव्हा देखील दर्जेदार फवारणी हे करणे गरजेचे. तर फवारणी करताना परत संपूर्ण झाड हे ओलं चिंब झालं पाहिजे या उद्देशानंच फवारणी करायची. एकरामध्ये 8 ते 10 पंप लागले पाहिजे, तेव्हाच कुठं चांगल्या प्रकारचे 8 पंपामध्ये चांगल्या प्रकारचे एका एकरामध्ये फवारणी होते. नाही तर 5 ते 6 पंप जर मारलेस कुठं लागते कुठं नाही लागत. त्यामुळे देखील शेतकरी मित्रांनो आपल्या उत्पन्नावर खूप परिणाम होतो. आणि हे रुची जे soyabin आहे त्या सोयाबीनची लागाची शेंगाची एकदम दर्जेदार अशा शेंगा लागतात. एका झाडाला 300 ते 600पर्यंत जर आपला पेरा जर पातळ असेल तर आपल्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की एका झाडाला 300पासून ते 600पर्यंत शेंगा मी आज या शेतामध्ये झाडाला लावलेली आहे. त्यासाठी खतापासून, फवारणीपासून तर शेणखतापासून परिपूर्ण नियोजन करा व त्यानंतर शेतकरी मित्रांनो 20 क्विंटलपर्यंत 15च्या समोर हा एकरी soyabin पिकाचा एव्हरेज हा मिळू शकतो, रुची सोयाबीनचा आणि करिश्मा सोयाबीनचा. त्यासाठी देखील अतिवृष्टी नाही, निसर्गाचा प्रकोप झाला ना पाहिजे आणि आपला रोग जी काय रोगराई आहे त्या देखील काळामध्ये अळी व्यवस्थापन झालं, फुल व्यवस्थापनामध्ये आणि चक्रीभुंगाच्या काळामध्ये या 3 ते 4 काळामध्ये सोयाबीनच्या स्टेपमध्ये चांगल्यास जर स्प्रे घेतला तर आपल्याला अधिक उत्पादन हे मिळू शकतं. आणि शेतकरी मित्रांनो, रुची ही soyabin हे चांगली दर्जेदार आहे. पाऊस देखील झाला तरी ह्या फुटत नाही कापणीच्या काळामध्ये. आणि करिश्मा ह्या दोन्ही व्हेरायट्या आणि ॲग्री हे ग्रीन गोल्ड, रुची आणि करिश्मा ह्या तिन्ही व्हेरायटी आपण लावलेल्या आहेत. तिन्ही व्हेरायट्या एकदम उत्तम आहे. 10च्या पलीकडेच याचा ॲव्हरेज मिळतो. काटेकोरपणे नियोजन करा, तुम्हाला रेकॉर्ड ब्रेक उत्पादन देईन. फक्त खत आणि शेणखत, खत, रासायनिक खत आणि फवारण्या ह्या जर आपण परिपूर्ण काटेकोरपणे जर नियोजनबद्ध केल्या आणि तणाचं देखील चांगलं व्यवस्थापन केलं, तण विरहित क्षेत्र आलं तर उत्पादन हे निश्चित मिळते. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.